नमस्कार, मी प्रशांत सदामते, सावळज जिल्हा परिषद आरक्षित गट क्रमांक 23मधून या ठिकाणी शिवसेना व रिपब्लिकन सेना युतीचा अधिकृत उमेदवार म्हणून या ठिकाणी मी निवडणुकीच्या रिंगणात आहे. माझं निवडणुकीचं चिन्ह आहे धनुष्यबाण. सावळज, अंजनी, वडगाव, नागेवाडी, डोंगरसोनी, लोकरेवाडी, गवळेवाडी, सिद्धेवाडी, दहिवडी, जरंडी, यमगरवाडी, वायफळे, पवारखोरा, बसवेश्वरवाडीतील तमाम माझ्या मायबाप जनतेला, मतदार बंधू आणि भगिनींना माझा नमस्कार. गेली 5 ते 7 दिवस झालं या ठिकाणी मी माझा विकासाचा वचननामा घेऊन माझं मत, माझी भूमिका प्रत्येक घरात जाऊन प्रत्येक व्यक्तीला भेटून मी त्या ठिकाणी सांगत आहे. आज प्रचाराचा शेवटचा दिवस आहे. कदाचित मित्रांनो, बांधवांनो, मी माझ्या अपुऱ्या यंत्रसामुग्रीमुळं, माझ्या परिस्थितीमुळं मी आपल्यापर्यंत पोहोचू शकलो नसेल किंवा मी ज्या वाड्या वस्त्या आहेत, शेवटचा जो मतदार आहे तिथंपर्यंत पोहोचू शकलो नसेल, तर आपण मोठ्या मनानं मला समजून घ्याल हीच मी या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो. या ठिकाणी मी धनशक्तीच्या विरोधात जनशक्ती म्हणून, तुमचा आवाज म्हणून या ठिकाणी मी निवडणुकीच्या रिंगणात आहे आणि मला विश्वास आहे की या ठिकाणी आपण मला मोठ्या मताधिकानं या ठिकाणी तुम्ही निवडून देणार आहात. मी या ठिकाणी निवडून येणार आहे म्हणून इथल्या प्रस्थापितांच्या पायाखालची जमीन सरकलेली आहे, वाळू सरकलेली आहे. या ठिकाणी मतदारांना, जनतेला प्रलोभनं दाखवली जात आहेत. या ठिकाणी गेली 5 ते 6 दिवस झालं जेवणावळी, खानावळी सुरू आहेत. या ठिकाणी घरोघरी मटणं दिली जात आहेत. या ठिकाणी दारू पुरवली जात आहे आणि या ठिकाणी मताचा रेट लावलेला आहे. त्यामुळे इथल्या स्वाभिमानी सुज्ञ मतदारांना माझी विनंती आहे की हे जे काय प्रलोभनं दाखवून, आमिष दाखवून तुमच्यापर्यंत पोहोचत आहेत, यांना हीच संधी आहे की वेळीच आपण यांना या ठिकाणी या निवडणुकीच्या माध्यमातून दाखवून द्यायचं आहे आणि यांची लायकी आपल्याला या ठिकाणी दाखवून द्यायची आहे. त्यामुळं आपण सर्वांनी हा जो लोकशाहीचा उत्सव आहे मतदानाचा, येत्या शनिवारी 7 फेब्रुवारी रोजी वेळ सकाळी 7:30 ते सायंकाळी 5:30पर्यंत हा जो उत्सव आहे मतदानाचा, लोकशाहीचा, हा आपण मोठ्या पद्धतीनं साजरा करायचा आहे. मोठ्या मनानं आपण त्या ठिकाणी मतदानाला जायचं आहे. खुल्या वातावरणात या ठिकाणी मतदान करायचं आहे. त्यामुळं आपण सर्वांनी अनुक्रमांक 3, माझं नाव प्रशांत सदामते, निवडणूक चिन्ह धनुष्यबाण, या चिन्हासमोरील बटन दाबायचं आहे आणि या ठिकाणी आपण मला प्रचंड बहुमताने या ठिकाणी विजय करायचा आहे. पुन्हा एकदा सांगतो, आपण स्वाभिमानी जनता आहोत. कुठल्याही आमिषाला बळी पडू नका. या ठिकाणी कुठल्याही प्रलोभनाला बळी पडू नका. स्वाभिमानं मतदान करा आणि मताचा टक्का वाढवा आणि लोकशाही बळकट करा. धन्यवाद.